Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुदखेड तालुक्यात काँग्रेसच्या संघटनात्मक मोर्चे बांधणीला प्रारंभ. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्यामध्ये काँग्रेसची विस्कटलेली घडी ठीक करण्याकरिता लोकसभा निवडणुकीचे औचित्य साधून महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यामध्ये काँग्रेसच्या संघटनात्मक मोर्चे बांधणीला नव्याने प्रारंभ करण्यात आला आहे. महाराष्ट्रासह देशात सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच सर्वच राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यात येत्या 26 एप्रिल 2024 रोजी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक होणार असून या पार्श्वभूमीवर दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी शहरातील कालेजी देवी रणछोड मंगल कार्यालय येथे दुपारी 4 वाजता महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीची नूतन तालुका कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यामध्ये मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी प्रतापराव देशमुख बारटकर तर शहराध्यक्षपदी माजी नगरसेवक तथा समाजकारणामध्ये अग्रेसर असलेले कैलास अण्णा गोडसे, कार्याध्यक्ष मोहम्मद गौस शेख नबी, उपाध्यक्ष संतोष पाटील गाडे, दामोदर पाटील, बालाजी गुळेवाड, शहर उपाध्यक्ष सूर्यकांत चौदंते, शहर सचिव आतिक अहमद, तालुका सचिव तेजाब पाटील मुंगल यांची नव्याने निवड करण्यात आली. यावेळी MIMचे इलियास अब्बासी यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR Kadam यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रभारी जिल्हाध्यक्ष BR Kadam, Congress पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, सुभाष रायबोळे, केदार पाटील साळुंके, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख बबन बारसे, धोंडू पाटील, भुजंग पाटील, तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, शहर प्रमुख अविनाश झमकडे, शहर प्रमुख सचिन चंद्रे, शहर प्रमुख अंकुश उर्फ भैया मामेडवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष शिवानंद शिप्परकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक तालुकाध्यक्ष बाळू पाटील मुंगल, माजी नगराध्यक्ष राजप्पा कोत्तावार, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी तथा उपाध्यक्ष शंकर सेठ राठी, माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे, मोईनभाई फुलारी, मुजीब पठाण, गिरीश कोत्तावार यांच्यासह तालुक्यातील अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते बालाजी पाटील गाडे यांनी केले, तर आभार नवनियुक्त शहर उपाध्यक्ष सूर्यकांत चौदंते यांनी मानलेत. या कार्यक्रमाला काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mukabla News 24साठी शेख जब्बार, मुदखेड.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.